असं काय पाण्यात दगड मारत बसलायस? मला कधी नेणार आहे तुझ्या घरी पळून? तुझी बहीण बघ पळून गेली त्या मुलाबर, आणि तू बघ काय एवढं भेटतोस तुझ्या पप्पाला?
कुणाची? माझी बहीण?
हो, तुझी बहीण गावात किती कालवा उठलाय.
काय बोलते तुला कळतं का तू?
गावात जाऊन बघ लोक काय बोलतात आणि काय म्हणतात ते.
काय तर बोल नको उगाच.
मी काही नाही बोलत, खरं आहे ते सांगते मी.
थांब इथं मी आलो, थांब थांब आलो.
राजा ऐक, राजा, राजा ऐक, राजा.
हॅलो, हां, हे भाडं का गेली ती खोली लावतो आणि एक 5 मिनटात येतो. हां, 2 मिनटं थांब, 2 मिनटं.
नमस्ते बसले दादा.
नमस्कार.
बरं बसले दादा.
हं,
हे आहे ती कराड साईडची आहे ती.
हं.
ही काय लव प्रकरण आहे, जरा पळून आलेत. हे 2-3 महिना आहे ते, काय टेन्शन घेऊ नका. काय वाटलं तर मला फोन करा.
बरं.
काय ह्यांचं इकडे सेटल झालं की ह्यांच्या ह्यांनी मार्गाला जातील.
खोली बघून घ्या, खोली चांगली आहे, पाण्याचं कनेक्शन आहे, किराणा दुकान आहे, स्टँडजवळ आहे, तर कुठं जायची काय लांब गरज नाही.
बरं बरं ठीक आहे. मग घरात चावी.
हां, ही घ्या चावी, बघून घ्या.
चाल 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 चाल, बाकी काय टेन्शन घेऊ नका, पोरं आहेत चांगली.
बाकी.
कळलं का? या चावी. मग ठीक आहे, रूम बघून घ्या आता. चला आता आवरा.
राजा, किती घाण आहे इथं, कसं राहायचं आपण?
हा बघ प्रिया, घे समजून. मी चांगल्या कामाला लागलो का नाही, चांगली खोली घेऊया.
बरं बरं, आता मी एक काम करते, सगळा पसारा व्यवस्थित लावते, झाडून बिडून काढते, मग आपण बाजारात जाऊया आणि भाजी भांडी काय पाहिजे ते घेऊन येऊया.
हा बघ, आता सगळी जिम्मेदारी तुझ्यावर आहे. तुला काय पाहिजे काय नको ती सगळं तुझे तू बघ.
बरं आजा, प्रिया, मी जाऊ का आता? 2 दिवस झालं मी गावात नाही. आबाचा मला फोन आला आहे, कुठे गेला आहे म्हणून. आत्ताच फोन आला होता मला. जाऊ का मी? आणि काय लागलं बिगलं तर मला फोन करा, कळलं का? एका आठवड्याने मी वाटलं तर येतो इथं परत नंतर त्याला फोन करा अजय, काय लागलं तर. जाऊ का प्रिया? चला अजय.
आणि मित्रा, thank you बरं का इथपर्यंत साथ दिल्याबद्दल.
बरं बरं, व्यवस्थित राहा म्हणजे झालं.
हा हा.
चला. हॅलो, हां हां हॅलो.
ह्याच्या आईला सोय आहे का काय आहे, कसं तरी दिवस काढायला लागते.
काय बाई घाण कपडे, कामाला जाते ते कुठे लोळायला जाते ते काय माहिती.
आहो आहो, झालं का नाही तुमचं? कामावर जायचंय का नाही? ते पाणी काढून ठेवले, पहिले आंघोळ करून घ्या, गार होईल नाही आणि मला ओरडशीला.
आलो आलो. ह्याच्या आईला ह्याचं सारखं काम काम काम, एक दिवस काम म्हणून सुट्टी नाही, सारखं ह्याचं काम काम. ते नव सारखं मला काम काम काम, मला कामावरच गाडला आहे का नाही?
कामावर गाड्या म्हणा लागलाय, काम केल्याशिवाय खायला कुठलं मिळायचं?
ते नव लग्नाच्या आधी म्हणायची पुण्याला जाऊन ही करायचं ती करायचं, मॉलमध्ये फिरायचं, पिक्चरला जायचं, आणि आता सकाळी 8ला जायचं आणि संध्याकाळी 9ला यायचं. घ्या डबा आणि जावा कामाला, नुसतं एकच असतंय तुझं.
नुसतं काम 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 करताय. ती काम करताय म्हणून चार घास खायला मिळतात दोन टाइम, ती नाही दिसत बरं तुम्हाला. शेजार पाजारची जरा बघा त्यांची नवर, ती बी सकाळी जाऊन संध्याकाळीच येते ती, आणि तुम्हाला काय धाड उठल्या? संध्याकाळी कामास आले की माझा हात दुखतोय, पाय दुखतोय, कंबर दुखत्या, इवळत पडतायसा, आणि मला म्हणती प्रेम आहे प्रेम तुझ्यावर. हे असलं प्रेम होय? शंभडा बोलून दाखवायचं. कशी साथ देणार होय बाबा काय माहिती.
ए बाय, गल्लीत कालवा करू नको, आधी गरज मला इथं राहावं वाटत नाही, राहतोय तर तुझ्यासाठी, आणि उगाच तू माझ्या संगत सारखी भांडणं करत असते.
हा म्हणजे कालवा मीच करते, तुम्हाला माझाच दंगा दिसतोय, तुमचं काही दिसतच नाही वय.
बरं ती जाऊ दे, डब्याला काय केलंय सांग मला.
केलंय काय तर खावा नाही तर बसा.
जातो मी, सारखी भांडणं जाईल.
भांडखोर आहे स्वतःच, मला भांडखोरा म्हणतो.
ए जिपल्या बिपल्या खेळून बसू नकोस. बहिणीने काय उद्योग केला माहीत आहे ना? हा जरा बघा काय तर दुसरं काम आहे का, नाहीतर तुम्ही पण करा तिच्यासारखं.
ओ अण्णा, बस बस, लय झालं हे सगळं तुमच्या लाडामुळे झालंय. आधी डोक्यावर हात फिरवायचं, नंतर बोलल्या का दाखवायचं की माझं प्रेम उतू चाललंय तिच्यावर. हा सांगितलेलं पोरगीला ठेवा घरात, लय सोडू नका बाहेर. बघितलं काय गेलं गावात तोंड दाखवाय जागा नाही राहिली. गेलो की सगळी तोंडाकडे बघते ती. हे जी बहीण गेली पळून, काय काय लोक तोंडाकडे बघतात माहित आहे का? न बोलणारी पण आज बोलायला लागल्यात तिच्यामुळं. आणि तुम्ही इथं घरात तिला बोलताय वे. मोबाईल दिला नसतं तरी झालं असतं का? पोरगीला पाहिजे ते द्यायचं, लाड करायचा, करा लाड. आलं का नाही?
चुकलं रे माझं, तू म्हणत होतास ते बरोबर होतं. गावात तोंड दाखवायला जागा नाही रे.
आता नका रडून दाखवलंय, राहू द्या आता. मी पण बघतो कुठं पळून जाते ती, हुडकूनच काढतो त्यांना. आता राहू द्या, नका टेन्शन घेऊ, बघतो मी काय आहे ते. रडत बसू नका, राहू द्या. हे डोक्याच्या बाहेर प्रकरण गेलंय सगळं. हे जागा अण्णांना घरात घेऊन बघतो काय आहे ती.
होय ग, ती जरा पाणी देतेस का चूळ भराय?
नवा तुम्हाला काय दुसरी मग नाही ती काय दिसत नाही मी तुम्हाला काम करते ती?
अगं एक मग मागतोय तुला चूळ भरायला, काय आंघोळ करायची आहे मला?
सारखं आपलं मध्ये मध्ये कामात धर बरं चल.
सारखी चिडलेली जायला, प्रेमानं पाणी मागितली तर अशीच करत.
प्रेम.
मग मग का बघतेस अशी?
मी कुठं बघत्या, तुम्हीच बघताय माझ्याकडे.
माझ्याकडे बघते.
तुम्हाला काय मस्ती आला बाई, मस्ती यायला लागलेलं आहे तुम्हाला. अहो तुम्ही काय म्हणलेला, आपण पुण्याला राहायला गेल्यावर गाडी घेऊया, बंगला बांधूया म्हणून. म्हणलेला का नाही सांगा बरं? इथं स्वतःच राहायला घर पण नाही, या असल्या चाळीत राहायला लागतंय. कधी घ्यायचं आपण स्वतःच घर आपलं?
बघ, तुला तर माहिती आहे मी कामाला जातो, सगळ्या गोष्टी मिळत्याला. बघ, मी तुझी सगळी स्वप्न पूर्ण करतो, फक्त तू थोडा धीर धर.
बर आता एक काम करते, तुम्हाला पाणी काढते आणि हिटर लावते, तर तुमचं आवरून घ्या. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे.
अय ध्यान, डाबा भरला का नाही? सारखा नाटाफाटा करायला पाहिजे. जा बरं, जा डाबा लवकर जाऊन, कामावर जायचं आहे.
होय भरलाय, तुम्ही आंघोळीला गेलता तेव्हाच डबा भरलाय. आले मला शिकवायला, हाय तेवढी मला अक्कल.
आणि होय ग, मी कामाला गेल्यावर काय गल्लीत कुणाला काय तोंड दाखवत बसतीस का काय? सारखा बघल तवा नाटाफाटा ये जा.
तुम्हाला काय माझ्या संग भांडतच बसायचंय काय? जावा परदेश ना कामाचा डबा भरून ठेवलाय, कामावर आले की माझ्याच मागं किरकिर किर करायची.
आवरचा जा डाबा बरं, सारखी भांडत असते बघल तवा.
वय मला भांडायला जोर आलाय. की धरा
हॅलो, आलो आलो, थांब.
आणि बाजार घेऊन या, घरात तेल मीठ काय नाही.
बरं बरं.
हा.
अरे होय होय, आलो, जरा थांब, आलो घरात निघूल्यात. हा ठेव.
सगळी खबर बरोबर आणि दिलेली तू.
अहो साहेब, मी काय खोटं बोलतोय तवा? कशाला खोटं बोलतोय सांगा बरं. अहो ते गांजा पिऊन अगदी तर झाली ती बघा, निवांत पडले ती. ती पोरं सगळ्या गल्लीत गांजा विकायला लागली ती. अहो तरुण पिढी बाद व्हायला लागली. मी कशाला खोटं बोलतोय सांगा बरं. अहो ती 40 वर्ष होत आले आता तुमच्या पोलीस स्टेशनला मी खबऱ्याचं काम करतोय. नंटे म्हणते ती मला.
हो नंटी, तू दाखवणारी पोरं तीच आहेत ना?
अहो 100% साहेब.
ना पोरं निघायची दुसरी, माझी उगाच बदनामी व्हायची.
अहो साहेब, असं कसं होईल म्हणताय तुम्ही? चला की धावतो तुम्हाला मी.
चल बघू मग, चल.
बघा साहेब, दोघंच दोघं बसले द्या, नेमकी गावते द्या. एक काम करा, तुम्ही इकडून जावा, इकडून येतो, नेमकी गावते द्या.
हे उठ उठ, ऐ, गांजा गांजा पिताय आणि गांजा विक्री करताय. चल उठ.
कुठे रे?
चल उठ. चल चल उठ. चल तो गांजा कसा एकच सांगतो आता तुला.
साहेब खरंच चूक झाली, परत ना माझ्याकडून असं काय करणार साहेब, समजून घ्या साहेब.
समजून घ्या,
साहेब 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 ओ साहेब, ओ साहेब राहू द्या साहेब, चूक झाली.
मारू नका. गांजा ऐकताना मजा वाटली हा. अरे लय दिवस झालं तुमच्या शोधात होतो मी. तुमच्यासाठी तर मी एक खबरी ठेवला होता, कधी जाळ्यात सापडताय ह्याचीच वाट बघत होतो मी. अरे शहरात सगळी वाट लावली तुम्ही गांजानं. चल वाट.
साहेब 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 राहू द्या साहेब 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 चुकलं साहेब
गांजा ऐकताय गांजा आहे ना, है ना, गोणी बाळ गोणी गांजा ऐकताय गांजा गांजा. तुझं लग्न झालंय, बायका पोरा
साहेब
तुम्हाला आले त्या मस्त्या आलं का देणार?
साहेब साहेब
आणि तुझं लगीन झालंय ना, बायका पोरं आहेत, मग संसार करायला सोडून ह्यो धंदा सुचतोय होय तुला? होय का?
साहेब साहेब नका मारू साहेब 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 राहू द्या.
आणि तू कॉलेजचं वय तुझं, कॉलेज आहे सोडून ह्यो धंदा गांजाचा.
साहेब साहेब
आणि गप बसायचं इथं काय, इथं पाणी आहे, लागलं तर घ्यायचं, आंघोळी सोय इथं आहे. आणि इथं बाहेर टेबलवर माने बसलेत, काय लागलं तर त्यासनी हाक मारायची. आणि पळून जायचा प्रयत्न केला तर उदय हवालदार नाव आहे माझं, ध्यानात ठेवा.
हो साहेब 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 सोडा साहेब. हो साहेब
साहेब साहेब साहेब साहेब सोडा की मला साहेब. साहेब 6 महिने मी कसं राहायचं माझ्या बायको सोडून? साहेब सोडा की हो साहेब.
साहेब हो साहेब सोडा साहेब.
साहेब.
हे बघा मॅडम, तुम्ही उन्हाचं लय बाहेर पडूच नका, हे ऊन काय चांगलं आहे बे.
अहो काय करायचं दादा, घरी एकटीच असते, असं एकटीलाच करायला लागतंय. दादा thank you बरं का, तुम्ही माझ्यासाठी आला इथपर्यंत. नाहीतर कोण कुठे येतंय हो कुणासाठी, कोण कुणाचं नसतंय बघा. पण मी काय म्हणते, आता घरापाशी आलाय तर चहा पाणी काय तर करते, चला.
नको नको मॅडम, मला पण आता पुढं अर्जंट काम आहे. काय तुमचं घर काय आता माहितीच पडले की मला. परत एखाद दिवशी येईन की चहा प्यायला मी. माझा नंबर घेतला ना तुम्ही?
होय घेतलाय, नंबर घेतलाय. मी काय म्हणते, आता इथपर्यंत आलाय तर चला की आता चहा प्या.
नको नको, खरंच नको. शे बघा ताई, तुम्ही माझ्या बहिणीसारखा आहे. तुम्ही मला कधी पण फोन करा, मी हक्कानं येईन. तुम्हाला कधी पण काम लागलं तर मला बिनधास्त फोन करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. पुण्यातलं आपल्याला कोणा कोणा माहिती आहे बघा ताई. ठीक आहे, मला जाऊन दे, मला अर्जंट काम आहे आता ताई.
हो हो, शिस्तात जा.
ताई येऊ का? लय गडबड आहे.
दादा, हे घे पाणी.
तायडे, काय काय झालं? तोंड का पडले? हो बघ तायडे, मी तुझा भाव आहे. तुला काही सुद्धा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला बिनधास्त सांग.
प्रिया, मी आलोय बघ. प्रिया, अगं ह्यो हाय तरी कोण? ह्यो आपल्या घरात काय करतोय?
इधर आईस्क्रीम खा आणि स्टोरीचा एंड व्हायचा आहे.
हा, मग पुढं काय झालं र?
पुढं त्यांनी हातात हात घेतलेला बघून त्यानं पुढचा मागचा काहीच विचार केला नाही. त्यानं सरळ मारायला चालू केलं बघ. आणि त्याच रागाच्या भरात त्यानं स्वतःला फास लावून घेतला बघ. आणि तो फास लावलेला बघून ती येडी झाली आणि अशीच ती गावात येड्या हिंडा लागली बघ. दोघांचं एकमेकावर लय प्रेम होतं बघ, पण दोघांचा विश्वास नसल्यामुळे दोघांचा विश्वासघात झाला.
व्हायला नको पाहिजे होतं.